नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, आपला आता बकासुर उद्याच्या 7/12 खटाव मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीरच या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या वार शनिवार, दिनांक 7 डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे होत आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 81, तृतीय क्रमांकाला 61 अशी मित्रांनो चांगली बक्षिसं आहेत. त्यामुळे उद्याच्या पारंपरिक आणि पारदर्शक 7/12च्या खटाव मैदानामध्ये आपला बकासुर 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बकासूरचा पायरा कॉकटेल किंवा पिस्टन असणार आहे. तर मित्रांनो, कॉकटेलचं नियोजन 9/12ला असणार आहे. उद्या 7/12ला आपला कॉकटेल पळताना दिसणार नाही, त्यामुळे बकासूरचा पायरा हा कॉकटेल नसणार आहे. तर मग कोण पायरा? तर मित्रांनो, सर्वांची आवडतीच जोडी असणार आहे. खूप दिवस, खूप महिने, खूप वर्षच वाट बघावी लागली, म्हणजे एक वर्षच गेला मित्रांनो. असा हा पायरा आहे. सर्वांची आवडतीच जोडी म्हणजेच कोण, तर बकासूरचा पायरा असणार आहे. रुत्सम हे हिंदकेसरी जोडी, रुत्सम हिंदकेसरी मैब्या आणि बकासूर ही जोडी उद्याच्या 7/12 खटाव मैदानात 100% पळताना दिसणार आहे. खूप दिवसा खूप चाहत्यांची एक इच्छा होती की मैब्या आणि बकासूरने लवकरात लवकर पळावे. तर मित्रांनो, ही उद्याच्या मैदानात सर्वांची इच्छा पूर्ण होणार आहे. उद्याच्या मैदानात आपली सर्वांची लाडकी एवन जोडी, रुत्सम हिंदकेसरी थारची मानकरी असलेली जोडी बकासूर आणि मैब्या ही जोडी उद्याच्या 7/12 खटाव मैदानात पळताना दिसणार आहे. त्या.